समोरून येणारी भरधाव बस, दुचाकी घसरली, दुचाकीस्वार बसच्या चाकाखाली आला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अंगावर शहारा आणणारा हा भीषण अपघात CCTVत कैद झालाय. पण ही घटना कुठे आणि कशी घडली जाणून घेऊया. बीडमधील केज शहरात हा भीषण अपघात घडलाय. भरधाव बसच्या चाकाखाली आल्यानं एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. केज येथील किशोर शेटे हे आपल्या दुचाकीवरून केज कळंब रोडने त्यांच्या शेताकडे जात होते. दरम्यान दुसरा एक बाईकस्वार मोबाईलवर बोलत होता. त्याची मोटरसायकल किशोर शेट्टे यांच्या मोटरसायकलला धडकली आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. शेटे बाजूनं जाणाऱ्या बसच्या चाकाखाली आले आणि त्यांचा या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला. हा घटनेचा थरार CCTVत कैद झाला आहे. बीडवरून विनोद जिरेंसह Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.